माहूरगडावरून साधू संत गरजले. भारतीय जनता पार्टीसाठी आगामी लोकसभा हिंगोली मतदारसंघातून श्याम बापू भारती महाराज हेच योग्य उमेदवार. दिनांक 13 मार्च 2024 रोजी माहूर येथे नेता नगरी टीम गेली असता त्यांनी रात्री परमानंद दत्त आश्रम माहूरगड केरूळ फाटा येथे भेट दिली. यावेळी शेकडो साधू संत सह भक्तगण उपस्थित होते. यावेळी नेता न्यूज चॅनल प्रतिनिधी यांनी महंत श्याम बापू भारती महाराज हे आगामी लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीकडून हिंगोली मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार असल्याचे साधू संतांना विचारले. यावेळी श्री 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 1008 श्री महंत ज्ञानेश्वर भारती महाराज वसाडी संस्थान, श्री परमपूज्य आत्मतो महाराज इस्कॉन आश्रमगड उमरखेड, श्री हरिभक्त परायण महाराज आळंदीकर आणि इतर साधू संतांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी श्याम बापू भारती महाराज योग्य उमेदवार असल्याचे ठणकावून सांगितले. पहा नेतानगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
लोकसभेचे जे संभाव्य उमेदवार आपण म्हणत आहोत, त्यांनी या ठिकाणी ठामपणे सांगितलेलं आहे की या ठिकाणी हिंगोली मतदारसंघातून श्याम भारती बापू महाराज हेच उमेदवार असायला पाहिजे. कारण सध्या जी राजकीय परिस्थिती आहे, या आखाड्यामध्ये मोठमोठे जे राजकारणी आहेत ते निवडून येण्यापर्यंतच लोकांकडे लक्ष करतात, परंतु निवडून आल्याच्या नंतर कोणीही बघत नाही. त्यामुळं एक संन्याशी माणूस जर एखादा प्रतिनिधी झाला तर लोकांचं नक्कीच कल्याण होणार आहे, हे या ठिकाणी असलेले उपस्थित संत महाराज सांगत आहेत. आपण पुढील माहिती आपण घेऊया.
जय श्रीराम. खरं तर या ठिकाणी जे आहे ते अनेक साधू संत आलेले आहेत आणि हे वेगवेगळ्या संप्रदायातून आलेले आहेत, ज्यांचे असंख्य अनुयायी सुद्धा आहेत. आणि आम्हा सर्वांची पक्षश्रेष्ठींना विनंती आहे की कृपया आतापर्यंत आपण अनेक जे आहे ते लोकांना संध्या दिल्या असतील, परंतु काय तुम्ही साधू संतांना संधी दिलेली आहे का? आणि ज्यांना पक्षश्रेष्ठींनी संधी दिलेली आहे आज ते काय करतायत आणि ते कोण आहेत? योगी आदित्यनाथजी. आज पक्षश्रेष्ठींनी त्यांना संधी दिली आणि उत्तर भारतामध्ये त्या युपीमध्ये काय त्यांनी आमूलाग्र बदल घडून आणलेला आहे. मग आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती करतोय की जर पक्षश्रेष्ठींनी ती संधी आमचे परमपूज्य श्याम भारती महाराज योगी, जे आम्ही त्यांना हिंगोली मतदारसंघाचे ज्युनियर योगी आम्ही म्हणू शकतोय, ही संधी जर करता पक्षश्रेष्ठींनी हिंगोली मतदारसंघामध्ये जर करता ही दिली तर खरंच समाजाचं जे आहे ते काहीतरी समाजामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणू शकतील. अहो, समाजाची सेवा निस्वार्थ व्यक्ती जे आहे ते उत्तम प्रकारे करू शकतो. का करू शकतो? कारण त्याच्या हृदयामध्ये जे आहे ते समाजाप्रती दयाभाव आहे, त्यांच्या हृदयामध्ये समाजाप्रती करुणाभाव आहे. म्हणून आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती करतो की कृपया करून तुम्ही परमपूज्य श्याम भारती महाराजांनाच जे आहे ते संधी द्यावी, कारण तेच एकमेव चांगल्या प्रकारे सेवा करू शकतात, अन्य कोणीही सेवा करू शकत नाही. आणि आम्ही सर्व साधू संत त्यांच्या पाठीशी उभे आहोत, पाठीशी नव्हे, आम्ही त्यांच्या सोबत उभे आहोत. या ठिकाणी अनेक साधू संत आहेत, त्यांचे लाखो अनुयायी आहेत. मी आज आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ इस्कॉन जगामध्ये प्रसिद्ध आहे. आज इस्कॉनचे अनुयायी हिंगोली मतदारसंघामध्ये जेवढे आहेत तेवढे त्यांच्या सोबत आहेत. या ठिकाणी महानुभाव पंथाचे संत आलेले आहेत, त्यांचे हजारो लाखो अनुयायी आहेत. वारकरी संप्रदायाचे मंडळी आलेले आहेत, दत्त संप्रदाय, आनंद संप्रदायाचे मंडळी आलेले आहेत. असे शेकडो लोक आहेत आणि ते शेकडो लोक जे आहेत ते महाराजांचे अनुयायी आहेत आणि त्यांच्या सोबत जे आहे ते कार्य करण्यासाठी तयार आहेत. म्हणून पक्षश्रेष्ठींना आम्ही विनंती करतो की कृपया करून त्यांनी आम्हाला परमपूज्य श्याम भारती महाराजांना संधी द्यावी.
गुरु, तुम्हाला अनुयायी म्हणून हे असं वाटतंय की त्यांना उमेदवारी मिळाव, काय ध्येय आहे तुमचं भविष्यामध्ये?
काय ध्येय? हा, काय सुंदर प्रश्न विचारला किंवा की यांचं काय ध्येय आहे. तुमचे अनुयायी म्हणून तुम्हाला वाटतं, बरोबर आहे, परंतु खरं तर आमचे अनुयायी म्हणूनच नव्हे, जे साधू आहेत, संत आहेत, समाजाप्रती दयाभाव आहे. आपले संत सांगतात, बुडते हे जन देखवेना डोळा म्हणून कळवळा येत असे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवतेची जी जाणावा. बरोबर का नाही? आणि ती जी दयाभाव आहे, ती जी करुणा आहे, समाजाप्रती सेवा करण्याची भावना आहे, ती भावना जी आहे ते परमपूज्य श्याम भारती महाराजांच्या हृदयामध्ये आहे. म्हणून त्यांना जे आहे ते आम्ही पक्षश्रेष्ठींना आम्ही विनंती करतो की ही संधी परमपूज्य श्याम भारती महाराजांनाच देण्यात यावी, अशी आमची त्यांना विनंती आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. योगी श्याम भारती महाराज तुम आगे बढ़ो, योगी श्याम भारती महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
काय सर आपलं?
आत्मतत्वदास महाराज.
चे एक गणमान्य संत आहेत आणि विशेष म्हणजे आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे संन्यासी आहे. आता संन्यासाचा आणि या गोष्टीचा दूरदूरपर्यंत संबंध नाही किंवा आहे हे तुम्हाला माहीत आहे. आज योगी आदित्यनाथ महाराज जे काही त्या उत्तर प्रदेशमध्ये घडू शकतात त्याच धर्तीवर आज योगी श्याम भारती महाराज सुद्धा घडू शकतात. त्याचं कारण आहे, आज जवळजवळ 19मध्ये ते BJPचे प्रमुख दावेदार होते, परंतु त्यावेळेस युती झाल्या कारणानं त्यांनी पक्षाचं आणि युती झालेल्या युतीमध्ये जे काही उमेदवार दिला त्या उमेदवाराचा विचार करून त्याला भरघोस मताने निवडून आणला, एक विषय. दुसरा विषय, किनवट माहूर मतदारसंघामध्ये आज जे आमदार आहे तेही त्यांनी निवडून आणले. बाजूच्या जर नाही काय मतदारसंघाचा विचार केला हिंगोली लोकसभामधल्याच, तर उमरखेड आणि महागाव इथचे आत्ता जे BJPचे रनिंग आमदार आहेत ते सुद्धा त्यांनी प्रयत्न करून निवडून आणलेले आहे. आणि रात्रंदिवस त्यांनी BJPसाठी एवढं काम केलं की घराघरापर्यंत BJP पोहोचवली, माणसा माणसापर्यंत BJP पोहोचवली. आणि ज्यावेळेस मागच्या वेळेस पूर परिस्थिती निर्माण झाली, त्या पूर परिस्थितीमध्ये स्वतःच्या जीवाचा तीळ मात्रही विचार न करता रात्र आणि दिवस याला फोन लाव, त्याला फोन लाव, याच्या संपर्कात, त्याच्या संपर्कात, म्हणजे त्या पूर परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानाचा सुद्धा आढावा घेऊन गोरगरिबांना जे काही मदत देता येईल, शासनाचे असो की स्वतःकडून असो, ते त्यांनी भरपूर आणि अशा प्रकारचा देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामुळं त्यांना तर BJPने त्या ठिकाणी असणारा सीट द्यायलाच पाहिजे. आणि आमचा सर्व साधू संतांचा त्या ठिकाणी असा BJPला आग्रह राहील की त्यांना सीट दिल्याच्या नंतर महाराष्ट्रात सगळ्याहून जास्त मताधिक्याने निवडून येणारी सीट ही योगी श्याम भारती महाराज उर्फ धनेश्वर भारती महाराज राहील.
जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
संप्रदायाचे सुद्धा महाराज आहे. या ठिकाणी इस्कॉनचे सुद्धा आमचे स्वामी आत्मतत्वदासजी महाराज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळ्याहून व्यापक असणारा जर संप्रदाय कोणी असेल तर वारकरी संप्रदाय आहे. तो वारकरी संप्रदाय सुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत पूर्णपणे भरभक्कमपणे आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं महाराजांना पक्षश्रेष्ठींनी दखल घेऊन त्या ठिकाणी सीट द्यायला पाहिजे. आणि तशी दखल जर पक्षश्रेष्ठींनी नाही घेतली तर मग आम्हाला असणारा त्या ठिकाणी असणारा आमचा काहीतरी विचार करावा लागेल. आणि आम्ही केलेला विचार कदाचित BJPसाठी एखादी वेळ घातकही होऊ शकतो आणि तसा विचार करायला आम्हालाही भाग पडू नये. आणि महाराजांना त्या ठिकाणी सीट देऊन त्या सेवेचा सुंदर अशा प्रकारचा या लोकसभेचा सेवा करण्याचा योग त्यांनी दिला पाहिजे.
महाराजांना मिळणार आहे याविषयी आम्ही या ठिकाणी बोलण्यासाठी आलो.
मिळणार आहे असं काही नाही आहे, परंतु मिळालाच पाहिजे. कारण वर्ष दोन वर्षात कुणीही येत आहे आणि BJPचा संभाव्य उमेदवार म्हणून दावा करत आहे. ज्या माणसाने जवळजवळ आज 10-15 वर्षापासून BJPचा प्रचार प्रसार पूर्ण वेळ केला आणि तोच माणूस आमच्या दृष्टीनं BJPचाही संभाव्य उमेदवार असायला पाहिजे म्हणण्यापेक्षा आमच्या दृष्टीनं आहे आणि पक्षश्रेष्ठींनी त्यांचा विचार करून त्यांनाच त्या ठिकाणी असणारं BJPचं सीट देऊन या हिंगोली लोकसभेला त्या ठिकाणी असणारा एक आगळा वेगळा विशेष महत्त्वाचा माणूस द्यायला.
महाराज, पूर्ण नाव असेल सर.
दंडवत. माझं नाव आहे महंत हरबाज बाबा दर्यापूरकर. आम्ही महानुभाव पंथाचे आहोत. श्यामभारती महाराजांनी गेल्या 15 वर्षापासून जे कार्यरत आहेत, महाराजांचे जे कार्य चालू आहे, जसं बालसंस्कार शिबिर घेणे, व्यसनमुक्ती शिबिर घेणे, त्याच्यानंतर त्याच्यासोबतच रक्तदान शिबिर घेणे, महाराजांनी आजपर्यंत अनेक असंख्य असे धार्मिक उपक्रम राबवले. तेवढंच नव्हे तर कोरोना काळात महाराजांनी जे गोरगरिबांना सहकार्य केलं, शासनाकडून मदत भेटवून दिली. आमची एकच इच्छा आहे का श्याम भारती महाराजांना पक्षश्रेष्ठींनी बीजेपीतून सीट द्यावी. जर सीट भेटली तर संतचे कशी एक विभूती आहे, संतुष्टम सततम योगी, संत जर समजा याच्यामध्ये आलेत तर जनकल्याण होईल आणि सर्वांच्या हितार्थ होईल, एवढं बोलून माझ्या दोन
संप्रदायातर्फे आपण Neta Nagri Newsच्या माध्यमातून संपर्क साधत आहोत.
रामकृष्ण हरी. मी सूरज महाराज बतके. आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो आहे. सगळे संत समुदाय या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. का फक्त आमचा एकच अजेंडा आहे की श्याम भारती महाराजांनी ज्याप्रमाणे धर्माची सेवा करत आहेत त्याप्रमाणे श्याम भारती महाराजाला देशाची सुद्धा सेवा करण्याची संधी या ठिकाणी बीजेपीच्या पक्षश्रेष्ठींनी द्यावी, हे आमचा एकच अजेंडा घेऊन ज्याप्रमाणे साधू संत आंतरिक प्रगती करतात त्याप्रमाणेच श्याम भारती महाराजांना भौतिक प्रगती करण्याची सुद्धा या ठिकाणी एक संधी प्राप्त करून द्यावी, एवढी आमची सगळ्यांची सामूहिक इच्छा बीजेपीच्या पक्षश्रेष्ठींनी पूर्ण करावी, एवढंच आमचं बीजेपीकडे मागणं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नारा द्या.
या ठिकाणी
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. योगी श्याम भारती महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
योगी श्याम भारती महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उत्तर प्रदेशमध्ये जे आदित्यनाथ योगीजी ज्याप्रमाणे त्या ठिकाणी विकास घडवून आणत आहेत, वेगवेगळ्या प्रकरणामध्ये जे रखडलेले काम आहेत ते पूर्ण करत आहेत, त्याचप्रमाणे श्यामबापू महाराज जर या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्याच्यानंतर निवडून आल्याच्या नंतर नक्कीच योगीजी ज्याप्रमाणे काम करत आहेत त्याचप्रमाणे ते काम करतील, यात शंकाच नाही. जय.
हॅलो. आणि एवढेही करून पक्षश्रेष्ठींनी किंवा वरिष्ठांनी बापूकडे जर लक्ष नाही दिले तर
हिंगोली मतदारसंघामध्ये जेवढे आहेत तेवढे त्यांच्या सोबत आहेत. या ठिकाणी महानुभाव पंथाचे संत आलेले आहेत, त्यांचे हजारो लाखो अनुयायी आहेत. वारकरी संप्रदायाचे मंडळी आलेले आहेत, दत्त संप्रदाय, आनंद संप्रदायाचे मंडळी आलेले आहेत, असे शेकडो लोक आहेत आणि ते शेकडो लोक जे आहेत ते महाराजांचे अनुयायी आहेत आणि त्यांच्या सोबत जे आहे ते कार्य करण्यासाठी तयार आहेत. म्हणून पक्षश्रेष्ठींना आम्ही विनंती करतो की कृपया करून त्यांनी आम्हाला परमपूज्य श्याम भारती महाराजांना संधी द्यावी.
गुरु
ठिकाणी
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. योगी श्याम भारती महाराज तुम आगे बढ़ो,
यांची या ठिकाणी आपण संवाद साधला.
योगी श्याम भारती महाराज तुम आगे बढ़ो,
आणि सर्वांच्या म्हणण्यानुसार उत्तर प्रदेशमध्ये जे आदित्यनाथ योगीजी ज्याप्रमाणे त्या ठिकाणी विकास घडवून आणत आहेत, वेगवेगळ्या प्रकरणामध्ये जे रखडलेली कामं आहेत ते पूर्ण करत आहेत, त्याचप्रमाणे श्यामबापू महाराज जर या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्याच्यानंतर निवडून आल्याच्या नंतर नक्कीच योगीजी ज्याप्रमाणे काम करत आहेत त्याचप्रमाणे ते काम करतील, यात शंकाच नाही.